छत्रपती संभाजीनगर तहसील येथील सेतु सुविधा केंद्रावर SEBC प्रमाणपत्र नवीन GR 2024 नुसार 10% आरक्षण असलेले प्रमाणपत्र मिळत नसल्याच्या तक्रारी विद्यार्थ्यांनी केल्या असून विद्यार्थी थेट जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात पोहोचले आणि जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या अडचणी सांगितल्या.
सर, आम्ही या ठिकाणी SEBC प्रमाणपत्र काढण्यासाठी आलेलो आहे, तरी या ठिकाणी आमची समस्या कोणी ऐकून घेत नाही. एकसारखं सांगतायत, कोणी सांगताय की जुनं प्रमाणपत्र लावा, कोणी सांगतायत तुम्ही नवीन घ्या. आणि आता जसं की तुम्ही बघितलं असेल, पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि फॉर्म भरण्याची तारीख 31 तारीख आहे, आज तारीख 18 आहे. तारीख दिवस थोडेसे शिल्लक राहिलेले असताना आम्हाला नेमकं कळत नाही की आम्ही आता फॉर्म भरायचा तरी कसा. ही आमची खूप मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
या समस्येबाबत आता तुम्ही कोणाला भेटायला आलात?
आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबाला भेटायला आलेलो आहे, तर त्यांनी सांगितलं आहे आम्हाला की निवेदन द्या, त्याच्यानंतर पुढील कारवाई आम्ही लवकरात लवकर करू. पण आम्ही या ठिकाणी शेकडो विद्यार्थी जमलेलो आहे, पण नेमकं आम्हाला मार्ग याच्यातून सुचत नाही की आम्ही या ठिकाणी नाही.
तुम्हाला प्रमाणपत्र सेतूवरून मिळत नाहीये का?
सेतूवाले सांगतात, त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे फॉर्मॅट या ठिकाणी आलेलं नाही अजून, आणि फॉर्मॅट जसा येईल त्यानंतर आम्ही तुम्हाला प्रमाणपत्र देण्यास सुरुवात करू.
नाही भेटत. त्यांचं काय म्हणणं आलंय नेमकं? तुम्ही कसली तयारी करतायत भरतीची?
बाहेर जिल्ह्यामध्ये फॉर्मॅट आलेला आहे.
कोणत्या भरती?
पोलीस भरतीची तयारी करतोय सर आम्ही.
त्याच्यामध्ये SEBCचं प्रमाणपत्र.
SEBCचं प्रमाणपत्र जुनं जे आम्हाला अगोदर आरक्षण भेटलं होतं ते रद्द झालेलं आहे. आता परत जे 10% आरक्षण भेटलेलं आहे त्याच्यासाठी प्रमाणपत्र पाहिजे, ते प्रमाणपत्र या ठिकाणी आम्हाला मिळत नाही.
बरं, आता तुम्ही ज्यांच्याकडे निवेदन देणार आहात त्यांच्याशी तुमची मागणी काय नाही?
मागणी हेच आहे की आम्हाला लवकरात लवकर ते प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, जेणेकरून आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी फॉर्म भरू. आणि जसे की शेवटचे 2-3 दिवस शिल्लक राहिल्यानंतर आमची पोलीस भरतीची जी साईट आहे, वेबसाईट, ती हँग होती पूर्णपणे, त्याच्यानंतर आम्हाला फॉर्म भरायला जमत नाही. त्यासाठी आम्हाला लवकरात लवकर सर्टिफिकेट मिळाले पाहिजे अशी.
जर वेळेवर प्रमाणपत्र भेटलं नाही तर हजारो विद्यार्थ्यांचा फटका बसेल.
हो, नक्कीच याचा फटका बसणार आणि आम्ही भरतीपासून वंचित होणार. एकतर इतक्या दिवसाच्या नंतर पुन्हा पोलीस भरती निघते, परत परत चान्स असा येत नाही. माझं नाव प्रदीप पवार, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर तहसील येथील सेतु सुविधा केंद्रावर SEBC प्रमाणपत्र नवीन GR 2024 नुसार 10% आरक्षण असलेले प्रमाणपत्र मिळत नाहीये. या अडचणीमुळे पोलीस भरतीची तयारी तसेच विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी हैराण झाले असून त्यांना विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. जिल्हाधिकाऱ्यांना भेटून या विद्यार्थ्यांनी आपल्या अडचणी सांगितल्या.
आलेले आहेत, म्हणजे 15 दिवसापासून आम्ही इथे चकरा मारतोय, तर की ते म्हणतायत की 16% वाले तुमचं आधीचं जे होतं ते चालेल, पण तसं वरतून त्यांनी आदेश द्यायला पाहिजे की जे 16% वालं होतं ते आम्ही म्हणजे चालू करू. तसं नॉन क्रिमिनलमध्ये त्यांनी तसा उद्देश करायला पाहिजे. बस आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि 31 मार्च लास्ट डेट आहे आणि जर कधी पुढे कालावधी लागत असेल तर तुम्ही 1 महिना वाढवून द्या डेट.
बस एवढंच.
पोलीस भरतीची तयारी करताय तुम्ही?
हो.
किती म्हणजे?
म्हणजे आम्ही सरळ सेवेची तयारी करतोय. आता पोलीस भरतीमध्ये SEBCची जागा काढलेल्या आहे, तर पुढे इथून पुढे पण SEBCमध्ये जागा काढणारच आहे. ते म्हणत होते इतके दिवस तरी मी 16 तारखेपर्यंत आले तर ते म्हणले वरतून फॉर्मॅटच आलेलं नाही. तर आज रात्री त्यांनी जसं जाहीर केलं आहे की बाबा फॉर्मॅट चालू झाला आहे, तर आज ते म्हणताय की आमच्याकडे 16 टक्केवाले आलेले आणि ते 10 टक्केवाले आता त्यांनी चालू केले.
तुमची प्रमुख मागणी काय आहे अगदी थोडक्यात?
आम्हाला SEBCमधून फॉर्म टाकायचा आहे, तर मग आम्हाला प्रमाणपत्र द्या तुम्ही, SEBC certificate Maratha आरक्षण.
जर वेळेवर प्रमाणपत्र भेटलं नाही तर याचा फटका बसेल सगळ्यांना.
हो, मग खूप बसणार, म्हणजे मराठा समाज वंचित राहणार ना याच्यापासनं. पूजा ठाले, संभाजीनगर.
वेळीच जर विद्यार्थ्यांना हवे असलेले प्रमाणपत्र मिळाले नाही तर लाखो विद्यार्थ्यांना याचा फटका बसणार आहे. आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन विद्यार्थ्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांना निवेदन देऊन आपल्या अडचणी सांगितल्या. तर छत्रपती संभाजीनगर सेतू सुविधा केंद्रामध्ये केंद्र चालकांनी विद्यार्थ्यांच्या तक्रारींवर खुलासा केला आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
आमच्या पोर्टलला SEBC certificate देणे चालू आहे आणि ज्यांच्याकडे पहिले ऑलरेडी कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांना नॉन क्रिमिनल देणे चालू आहे आणि सगळं पोर्टलला सुरळीत चालू आहे आमचं.
जे विद्यार्थ्यांच्या तक्रारी होत्या की त्यांना प्रमाणपत्र भेटत नाहीये, त्याच्यावर तुमचं काय स्पष्टीकरण?
नाही, त्यांची वेगळी तक्रार होती, पण ते आमच्याकडे चालू आहे तसं, तर तक्रारीचा काही विषय नाही आहे त्याचा.
इथं सध्या अडचण नाहीच आहे का?
नाही, अडचण काहीच नाही त्याला सध्या. माझं नाव शिवाजी सोनवणे.
सेतू.
सेतू.
Anwar Alamnoor Jafar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.